सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुख्य आरोपी असलेल्या sudarshan ghule संदर्भात SITला महत्त्वाचे धागेदोरे मिळालेत. आरोपी sudarshan ghuleच्या मोबाईलमधला सगळा डाटा हस्तगत करण्यात आल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. आणि याच संदर्भात पुढील तपास करण्यासाठी sudarshan ghuleला आता 31 जानेवारीपर्यंत पोलीस कस्टडी देण्यात आली आहे. त्यामुळे आता sudarshan ghule SITच्या ताब्यात पुरता अडकलाय. सुदर्शनचे 2 मोबाईल SITनं जप्त केलेत आणि त्यातला एका मोबाईलमधल्या डाटामुळे वाल्मिक पुरता अडकण्याची शक्यता आहे. काय आहे sudarshan ghuleच्या मोबाईलमध्ये? वाल्मिक संदर्भात काही मोठे पुरावे हाती लागणार का? आणि त्या पुराव्यांमुळे वाल्मिक भोवतालचा फास आणखीन घट्ट होणार का? या आणि अशा काही महत्त्वाच्या गोष्टींवर आजच्या व्हिडिओतून आपण चर्चा करणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. गेल्या अनेक दिवसांपासून बीड मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण खूप मोठ्या प्रमाणात गाजतंय. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील टोळीचा मुख्य असलेला म्होरक्या sudarshan ghule याला आता 31 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. संतोष देशमुख खून प्रकरणातील आरोपी sudarshan ghuleला पोलीस कोठडी द्या अशी SITनं न्यायालयाकडे मागणी केली होती. तसा अर्ज सुद्धा SITनं न्यायालयाकडे केला होता आणि आता अखेर SITची मागणी मान्य करत बीडच्या विशेष मकोका न्यायालयानं हा निर्णय देत सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात sudarshan ghuleला 31 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. 9 डिसेंबर 2024 रोजी संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली होती. त्यात sudarshan ghule, walmik karadसह आणखी 9 आरोपी असल्याचं समोर आलं होतं. त्यातला कृष्णा आंधळे अजूनही फरारच आहे. या सर्व प्रकरणात पोलिसांकडून काही गाड्या आणि मोबाईल जप्त करण्यात आले होते आणि या मोबाईलमध्ये sudarshan ghuleच्या 2 मोबाईलचा सुद्धा समावेश आहे, ज्यातील एक मोबाईल लॉक असल्यानं त्यामध्ये नेमकं काय आहे हे समोर आलं नव्हतं आणि या संदर्भात चौकशी करायची आहे. याचसाठी SITनं sudarshan ghuleच्या कोठडीत वाढ करण्याची मागणी केली होती आणि तसा त्यांनी अर्ज सुद्धा केला होता. यानंतर सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे आणि sudarshan ghuleचे वकील अनंत तिडके यांच्यात युक्तिवाद झाला आणि त्यानंतर अखेर sudarshan ghule याच्या कोठडीत वाढ करण्यात आली आहे. आरोपीच्या मोबाईलमधली डाटा हा फॉरेन्सिक विभाग छत्रपती संभाजीनगर येथून रिकव्हर करण्यात आलेला असून त्या अनुषंगानं आरोपीकडे तपास करणं अत्यंत गरजेचे आहे. आरोपीकडून मोबाईल लॉक ओपन करून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आरोपी हा पोलीस कस्टडी रिमांडमध्ये असताना तपासामध्ये कोणत्याही प्रकारचे सहकार्य केलेले नाही, त्यामुळे सदर आरोपीस अधिक विश्वासात घेऊन तपास करणं बाकी आहे. तसेच आरोपीवर एकूण 9 गुन्हे दाखल असून सदर गुन्ह्यातील आरोपींना एकत्रितरित्या बरेच गुन्हे केलेले असल्यानं दाखल गुन्हा व संबंधित गुन्हे याबाबत तपास करणं सुद्धा महत्त्वाचं आहे. या आणि अशा काही महत्त्वाच्या मुद्द्यावरून बाळासाहेब कोल्हे यांनी युक्तिवाद केला आणि sudarshan ghule याच्या कोठडीत वाढ करण्यात आली. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा की sudarshan ghuleच्या मोबाईलमध्ये असं काय आहे? तर संतोष देशमुख यांची हत्या झाली त्या दिवशी विष्णू चाटे, sudarshan ghule आणि walmik karad यांच्यात फोनवर संभाषण झाल्याचा दावा पोलिसांनी कोर्टात केला होता. संतोष देशमुख यांच्या अपहरणाची वेळ आणि आरोपींची फोनाफोनीची वेळ मिळती जुळती असल्याचं सुद्धा पोलिसांनी कोर्टात म्हटलं होतं.
आणि याच सगळ्याचे पुरावे सुदर्शन घुलेच्या दुसऱ्या मोबाईलमध्ये मिळू शकतात. तसंच संतोष देशमुख प्रकरणात अडकलेल्या आरोपींना न्यायालयीन कोठडी मिळाल्यानंतर आरोपी सुखरूप या प्रकरणातून सुटणार असं वाटत असतानाच आता सुदर्शन घुलेच्या कोठडीत वाढ झाल्यानं या प्रकरणात मोठा ट्विस्ट आलाय. यावर सुरेश धस यांनी सुद्धा त्यांची प्रतिक्रिया दिली आहे. SIT अतिशय चांगली कामगिरी करतेय, सर्व जनतेचा विश्वास SIT वर आहे आणि पोलिसांची रणनीती अतिशय व्यवस्थितरित्या सुरू आहे असंही ते म्हणाले. या प्रकरणातला आरोपी असलेला विष्णू चाटे याचा मोबाईल पोलिसांना सापडला नाही, पण हत्या केल्यानंतर विष्णू चाटेला सुदर्शनने फोन केले होते, तसेच काही व्हिडिओ सुद्धा पाठवलेत, ते सुदर्शनच्या मोबाईलमध्ये सापडण्याची शक्यता सुद्धा आता वर्तवण्यात येते. त्यामुळे आता SIT आणि CID या प्रकरणात महत्त्वाचे पुरावे कशा पद्धतीने मिळवतात यावरच आता सगळं अवलंबून आहे. त्यामुळे आता सगळ्यांच्याच नजरा या सुदर्शन घुलेच्या मोबाईलला लागून राहिल्यात. तुम्हाला काय वाटतं, सुदर्शनच्या मोबाईलमध्ये मोठे पुरावे SITच्या हाती लागणार का आणि मिळालेल्या पुराव्यांमध्ये वाल्मिकच्या अडचणीत वाढ होणार का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.